अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
गरीब की पार्टी, देश की ईमानदार पार्टी, देश की ईमानदार पार्टी, देश की ईमानदार पार्टी,
आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी. शुभेच्छा तुम्हाला.
गणपतराव बाजार, प्रभाग क्रमांक सव्वीस ब मधनं, म्हणजे ओबीसी कॅटेगरीमधनं उभा आहे. इथे मागील तीस वर्षापासून सातारा परिसराचा रहिवासी असून बऱ्याच वेळेस समस्या पाहून गटातटाचं राजकारण सोडून मी अपक्ष उभा राहिलेलो आहे आणि माझे काही व्हिडिओ किंवा सोशल वर्क पाहून सरांनी मला आम आदमी पार्टीकडनं पुरस्कृत उमेदवार केलेला आहे, म्हणजे मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याबद्दल मी आम आदमी पार्टी व नेहरे सर आणि विकी बावधने सरांचे मी आभार मानतो. आता आमचं चौघांचं पॅनल पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे अ मध्ये निकिता अं, वीर आणि ब मध्ये हा, ब मध्ये सॉरी ब मध्ये मी स्वतः नामदेव बाजट, क आणि ड मध्ये वावधने पती पत्नी आहेत.
तुम्ही स्वतः
म्हणजे तीन स- शि- शिक्के हे झाडूवर मारायचे आणि एक हे बॅटवर मारायचं. आणि यावेळेस म्हणजे अगदी मला आता स्वतःवर म्हणजे असं सर्टिफिकेट मिळाल्यासारखं सारखं झालं की मी एक आम आदमी पण आहे आणि स्वच्छ चारित्र्याचा पण आहे. हे सर्टिफिकेट मला मिळाल्याचं आज समाधान वाटतं. त्याबद्दल मी दो- परत एकदा आम आदमी पार्टीचे समाधान.
प्रभाग क्रमांक सांगा.
प्रभाग क्रमांक सव्वीस ब.
मतदारांना काय आव्हान करतात?
मतदारांनी आम आदमी पार्टीचा सर्वात राष्ट्रीय पार्टी आहे, स्वच्छ उमेदवारांनाच ती फक्त तिकीट देते, हे तर सरळ सरळ सिद्ध झालेलंच आहे. त्यामुळे अ, मतदारांनी यावेळेस स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आणि लोकांमध्ये स- सहभागी होणारे, लोकांचे प्रश्न समजून घेणाऱ्यांनाच यावेळेस प्राधान्याने मतदान करावे, हे मी त्यांना सर्वांना आवाहन करतो.